आई रूम दे दो.
आपको टैटू निकालना है, मैं लेके जाता हूँ. टैटू निकालना है, रेंट पे बाइक चाहिए, I give you for you.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. इथे बसला अवी आणि आपण आपली ट्रिप कंटिन्यू करतोय दुसऱ्या दिवशी, जी आपण कव्वाची वाट बघत थांबलेलो.
नमस्कार. गाईज,
गाईज, कव्वाने आम्हाला धोका दिलेला आहे.
नमस्कार बोलून माझ्याकडून कॅमेरा पटकन हिसकावून घेतलाय याने.
<laughs>
हे मला जराही आवडलेलं नाहीये.
तर आता आपण इथून निघतोय आणि असं असणार आहे की आता आपण गोव्यात डायरेक्ट जायचं आहे. तर गोव्यात आता निघेपर्यंत आपल्याला 9:30 झालेत.
आता आपण कोणत्या बीचवर जाणार आहे?
आपण जाणार आहे कलंगुटे बीचला. तर त्याच्या अगोदर एक आरवली आंघोळ करायची तुला?
ओके, नाही, आता direct beach, room, then अंघोळ.
okay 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 ओके. तर आता आपण मध्ये एक स्पॉट होता, पण बघूया आपल्याला तो कव्हर करता येतोय का नाही, नाही तर आपण सरळ पुढेच निघूया. ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत असेच राहा. चला निघूया आता पटापट. गाईज, तर आता आम्ही पोचलोय खेड. आता इथून 20 किलोमीटर आहे. अजून आपल्याला बराच पल्ला गाठायचा आहे. आपला CNG संपलेला आहे. तर आता आपण आलोय भरायला CNG. CNGला एवढी गर्दी नाही आपल्या इथे. आपण आता पोहोचलोय खेडला. वाजलेत किती? 11:15. काहीतरी रायडर लोकांचा ऍक्सिडेंट झालाय वाटतं. लोक बघायला. आपण न थांबता आपल्याला झालंय लेट आधीच या कव्वामुळे. कव्वाने आम्हाला अशी थड दिले ना आज पण, रात्रीपर्यंत तर देतच होता आणि आता अशी थड दिले. आम्ही 2 तास वाट बघितली, शेवटी निघालो. आवेने पण होप सोडले त्याच्या माणसाचे. लिटरली आम्हाला बोलतोय येतोय, निघालोय, असं आहे तसं आहे, अमका तमका, आणि आम्हाला लावला चुमका चुना. तर आता आम्ही वाट वाट बघून कंटाळलो आणि जवळजवळ 1.5-2 तास पुढे आलोय आता मस्त. हे कुठे आहे पोचलो आपण आता? संगमेश्वर आले का रे? चल इथूनच आता सगळं आपण साबण वगैरे घेऊया आता गाईच.
चिपळूण. साबण कशाला आणलाय मी बच्ची, आणलाय मी.
आंघोळीला लागेलच ना, आंघोळीला लागेलच ना. आणलंयस का? मेडिकल बघूया, आपल्याला कोलगेट राहिली आहे घ्यायची.
हे बाई, इथे समोरच आहे मेडिकल.
ओके बेटा, चलो पहिला मेडिकल.
पंचा मागे होता दगड पंच.
भाई आपण आता आलोय, गरम पाण्याचे कुंड आहे इथे चिपळूणला, आरवली म्हणून गाव आहे, तिकडे आलोय. खाली गेल्यावर दाखवतो तुम्हाला. हे असं शिड्यात उतरायला खाली. चला खाली बघूया आपण जाऊन.
इथे गरम पाण्याचे कुंड आहेत एकदम. पाणी एकदम गरम असतो. पण पाणी बघूया जाऊन खाली. आम्ही लास्ट टाइम आलेलो तेव्हा सनी वगैरे आम्ही इथे आंघोळ केलेली. हा बा अवी, हा एकदम कडक गरम आहे या साईडनं. आणि आज पण आमचा तोच प्लॅन होता करायचा आंघोळ, पण नंतर किस्सा काय आला की आमचा टायमिंग जरा चुकला आवी शेटमुळे. आवीने एकावर विश्वास ठेवला आणि आम्ही लेट झालो. हवे यायला पाणी लाव.
हा जरा साफ वाटतोय, तिथे जरा घाण आहे रे.
हा.
काय माहितीये, ते साईडला जरा घाण वाटतंय रे.
अरे पण पहिलं ना मस्त जाळी बिळी होती रे. बघा, इथे एकदम मस्त पहिला शिलालेख लिहून ठेवलाय, देव केदार, श्री देव केदार. आणि असं नाही, हा जास्ती भावी. आधी आलेलो तेव्हा एकदम मस्त म्हणजे अशी तटबंदी वगैरे बनवलेली आहे इकडे, पण आता एवढ्या रस्त्याची कामं चालू आहेत, हायवे, त्यामुळे एवढं काय आता प्रॉपर ते राहिलं नाही तसं. अवी भाई की जय हो.
हे किती खोल आहे रे?
एवढंच आहे इथनं.
हा एवढा एवढा असतो.
कोकण हायवेवर तुम्ही आलात की इथे समोर आरवली म्हणून गाव आहे आणि हा हायवे इथूनच खाली तुम्हाला खाली गरम पाण्याचे कुंड दिसतील. चला आपण इथं न थांबता, जराही उशीर न करता पटापट निघूया. आपली गाडी तिकडे उभी आहे. चलो गाईज, आपली CNG अर्धा टँक आहे, पण पुढे रत्नागिरीला ट्रॅफिक भेटेल म्हणून आपण इथेच फुल करून घेऊया, म्हणजे पुढे रत्नागिरीला थांबायला नाही लागणार. पुढे गोव्यात भेटला तर ठीक, नाही तर बघू पेट्रोलवरच काम चालू. आता वाजलेत 1 वाजला आणि आम्ही आता ब्रश करायला थांबलोय, कारण बराच वेळ गाडी चालून चालून आमची उदास झाली आणि दोघंच आहेत, त्यामुळे आम्हाला काही करणं असं पॉसिबल नाही की एन्जॉय करत करत जाणं, पण आता आम्हाला थांबणं गरजेचं आहे. काय रे? आणि भावाने पण आमच्या कोलगेट काढलेले आहे आणि आता आम्ही ब्रश करून घेतो.
असं काय नाही, आम्ही आता इथेच ब्रश करणार.
इथेच ब्रश करणार आणि इथूनच रिटर्न गोव्याला निघणार.
मग तिथे आम्ही एक डेलक्स रूम घेणार आहे.
<laughs> अजून कसलाच काय प्लॅनिंग नाही.
Deluxe room.
आणि आता भावाचा पण मला फोन आलेला की ते पण गोव्यात आहेत, तर त्याचा पण कॉल आलेला की तिथे पण फुल ट्रॅफिक जाम आहे, म्हणजे फुल गर्दी आहे, तर तुम्ही जेवढं लवकर होईल तेवढं लवकर येऊन तुम्ही बुकिंग करा. आम्ही आहे ना खतरो के खिलाडी आहेत दोघं जण, आम्ही फुल कचरा उचलायचं ठरवलं आहे. कालपासून उचलतो ॲक्च्युली आणि अजून पण उचलायची आमची तयारी आहे. तर आता आम्ही बघू, आत्ताशी आम्ही रत्नागिरीला पोहोचतो. आता आलोय संगमेश्वर, मग संगमेश्वर नंतर रत्नागिरी, रत्नागिरीवरनं लांजा, लांजानंतर राजापूर, राजापूर नंतर मग देवगड वगैरे ते सगळं चालू आहे. तोपर्यंत आपण ट्रॅव्हल करत राहायचं आहे. आपले ऑलमोस्ट 320-330 किलोमीटर झालेले आहेत, ते पण दोघात. आणि त्याच्यात आपला 3-4 तासाचा कव्वामुळे आपल्या टाइमपास झालेला आहे. आता आपण पोहोचलो संगमेश्वरला आणि संगमेश्वरला आम्ही मस्त पेटपूजा करून घेतली, कारण पुढे लवकर स्टॉप घ्यायचा नाही आम्हाला. कारण रत्नागिरीवरनं डायरेक्ट लांजा करून आम्हाला राजापूर मार्गे गोव्याला जायचं. पहिला प्लॅन होता जर कव्वा येणार असता तर आम्ही असा प्लॅन केलेला कव्वा येईपर्यंत आमच्या घरी थांबू गावातल्या. पण नंतर आमचं प्लॅन असं झालं की नको, आता आपण डायरेक्ट निघायचं, बघू गोव्याला पोचू डायरेक्ट. आता गोव्यालाच निघालोय. आता आपण पोचलोय लांजा. भाई उदास झाले आज माझी, कारण माझी झोप पण पूर्ण नाही. आणि जो सेफ्टी डो आमचा आहे साला, तुम्हाला माहिती आहे, ज्याने टुल्ली दिले तो त्याच्यावर विश्वास होता की माझी झोप पूर्ण नसेल तर तो गाडी चालवेल आणि मी झोपेन. माझी झोप जरा पण पूर्ण नाही रे. माझे डोळे असे बघ कसले झालेले, आरशात उदास झाले अक्षरशः. तर लांजावरनं पण अजून जवळजवळ 100 एक किलोमीटर आहे. आता लांजाला थांबलोय, त्या हव्याच आहे. मग त्याला एक चार्जर आम्ही घ्यायला चाललोय. तिथे मोबाईल शॉप भेटला तर तिथे घेतो आता. चला ब्लॉग चालू राहू दे असंच. बाई आम्ही परत रिस्क उचलली, आम्हाला कुठचीच रिस्क घ्यायची नाही म्हणून आम्ही CNG top to top करून घेत आहे परत एकदा लांजातून. भाई 3:15 वाजलेत आणि आम्हाला अजून 180 किलोमीटर क्रॉस करायचंय. फुल सुस्त कारभार चालू आहे आमचा, फुल सुस्त कारभार. त्या एका माणसाच्या चुकीमुळे त्याची आम्हाला सारखी आठवण येते, पण राहू द्या आता, ठीक आहे. चला रस्त्यांचा एन्जॉय करा. रस्ते बघा कसले भारी भारी आहेत. ए नाचो, जस्ट नाव पोचले आपण राजापूर. आता इथून जवळजवळ 150 किलोमीटर असेल.
Turn left to stay on National Highway 66.
चलो आता लेफ्ट मारूया आणि स्ट्रेट जायचं आपल्याला. चला दिसतं ना तो का भाई, on the way to Goa. कालपासून जैतापूर आपल्याला, इथून जैतापूर आहे राईटला. ही बघ राजापूरची गंगा आहे ना, इथून 2-3 किलोमीटरवर आतमध्ये असा.
ओके.
तिथे काय 3 वर्षांनी पाणी येतो त्या, म्हणजे एक गायमुख आहे आणि 3 वर्षांनी तिथे पाणी येतो, तिला गंगा बोलतात.
हां, 3 वर्षांनी
हा हा. आणि तिथे उन्हाळे म्हणून आहे गरम पाण्याचे हे पण काय बोलतात ते कुंड.
कुंड.
हा, आणि ही राजापूरची गंगा दर 3 वर्षांनी तिथं पाणी येतं, मे महिन्यात का एप्रिलमध्ये.
ओके.
चालू कुठे आले? रस्ता काम काम नाही ना तुला भाई. गाडी चालवताना या गोष्टीपासून कधी पण सावध राहा. या गाई वगैरे, बैल वगैरे रस्ता असे क्रॉस करतात, त्यांना असं समजत नाही की या इथून गाड्या कधी येतील वगैरे. तर तुम्ही सांभाळून येत जा, जसं मी सांभाळून घेतलं तसं. तर आपण आता पोचलोय कणकवलीला आणि गोवा अवघ्या काही तासावर आहे आपल्याला.
Sawantwadi.
किती किलोमीटर बघितलंस आता?
आता आपल्याला सावंतवाडी लागेल ना?
सावंतवाडी नाही, कुडाळ लागेल बहुतेक आता, त्याच्यानंतर सावंतवाडी लागेल आणि त्याच्यानंतर गोवा.
सावंतवाडी 50 किलोमीटर आहे.
यस, त्याच्या अगोदर कुडाळ आहे, तर 30 एक किलोमीटर असेल.
ते
त्यानंतर सावंतवाडी, त्याच्यानंतर गोवा. अरे गोवा, चलो गोवा. हॅलो गाईज, लागली नाही आमची पुरी. असं वाटतं ना, सनराईजला निघालेलो, सनसेटचा टाइम आला तरी आम्ही अजून गोव्यात पोहोचलो नाही. का तर ही आव्याची कर्म सगळी. पण बोल, गाणे बोल बाई.
चली आती है.
अजून आता वाजले 6, अर्ध्या पाऊण तासात आम्ही पोहोचू आता. अजून 30 किलोमीटर आहे गोवा. आता आम्हाला पोलिसांनी अडवलेला, लायसन विचारला आणि सोडला. आणि
काय नाही गाईज, आमची वट होती म्हणून आम्ही वाचलोय की आम्हाला गोव्यामध्ये खूप ट्रॅफिक हवालदार असो, पोलीस असो, आम्हाला ओळखतात.
वट नव्हती,
सो
वट नव्हती, ती आमची चाल होती दोघांची मिळून. बरोबर चाल लावली आणि आम्ही सुटलो.
आणि आम्ही
वा, भारी एकदम सीन झालाय बघा. सनसेट.
सनसेट.
तर 8 किलोमीटरवर फक्त राहिलंय कलंगूट बीच. तर आपण राईट मारला हायवेवर ना. हा, इथून आता आपल्याला लेफ्ट मारायचा आहे, तर लेफ्ट मारतोय आपण. तो चर्च आहे तिकडे, तिकडे जायचं आपल्याला उद्या.
To Chong Road.
नजारे देखो भाई, नजारे. एखादा रूम बघा, गोव्याला आला आणि
हे बघा स्कुबा डायव्हिंग राजू, स्कुबा डायव्हिंग.
रूमचा पत्ता नाही, तुला स्कुबा डायव्हिंगची पडली.
गाईज, मला तुमच्याशी काही संवाद साधायचा नाही.
देखो, गोवा की एंट्री है और ये गोवा के होटल का मालिक जो रूम नहीं दे रहा है.
नहीं भाई, मेरे पास एक भी रूम, मेरे पास एक भी रूम नहीं, प्लीज, एक भी रूम नहीं.
भाई, रूम दे दो.
आपको टैटू निकालना है, मैं लेके जाता हूँ. टैटू निकालना है, रेंट पे बाइक चाहिए, I give you for you.
Confirm करने कर लो आप.
Number ले लो.
आज एवढा क्राऊड आहे ना, रूमचे जाम वांदे आहेत. आता आम्ही आलोय ना, आता बीचवर असेच चाललोय. नाही चेंज केलाय का काय नाही. आमचा अवतार बघाल ना दोघांचा पण भाई, कालपासून <laughs> कालचे कपडे आहेत ना तेच, त्याच कपड्यांवर आम्ही कपडे पण चेंज नाही केलेत.
कालचे कपडे आहेत माझे सकाळचे, अजून मी त्याच ड्रेस कोड वरती आहे.
आता हे आम्ही काय ठरवलेलं, रूम घेऊ, <laughs> चेंज वगैरे करून येऊ, पण चेंज वगैरे करून आम्ही आलोच नाही.
चेंज वगैरे करून मस्त ड्रेसिंग मारून, शॉर्ट्स वगैरे घालून, शूज वगैरे घालून आम्ही बीचवर एन्जॉयमेंट करतो.
नो गोवा
या गोवाला जायची काय?
या मिटलेली आहे.
अरे जय श्रीराम. अवतार बघ कसं झालं, आपण भीक मागेल.
हम लोग आए गोवा की गलियों में और मैं और मेरा यार Goa की गलियों में आ गए हैं हम लोग.
Guys, we are enjoying Goa.
आप देख सकते हो फुल फुल चिलेक्स चल रहा है, माहौल चल रहा है.
हम लोग के पास
और हम जो है गोवा, I love Goa K pass bro.
इकडे कुठे चाललंय? इकडे जायला पाहिजे आपण.
अरे ऐक ना, I love उधर जाने का.
ते मस्त आहे, ते मस्त आहे उलट.
चलो फिर हम लोग ने बघा वाळू आणि इथं फुल जसन चालू आहे.
हे बघ, हे रेस्टॉरंट आहे बघ.
तर I love Goa, I love Goa तुम्हाला दाखवतो भाई. जो इकडचा वाईब आहे तो एक नंबर वाईब आहे. गाईज शोधून शोधून थकलो, पण आता रूम आम्हाला काय भेटला नाही. आणि आता हा ब्लॉग इथंच थांबवतो, कारण आता आलो जेवायला, जेवायला ऑर्डर दिले आणि हा ब्लॉग खूप मोठा झाला आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा लवकरच.